मोदीजीच्या सत्तावीस तारखेच्या सभेची तयारी ही खातीर हा आमचो मिनिस्टर मावी नरेन बाकी संकल्प हे हांगासर हंगाले आमच्या पार्टीचे संघटन मंत्री पी एम सिंधूजी आल्या निमित्तान पुराय तयारी पळपार खूप मोठ्या प्रमाणात लोकांच्या मधी उत्साह असा पन्नास हजाराची सभा ही मिनिमम टू मिनिमम साऊथ गोवा खात सुरवात असा मान्य मोदीजी आल्या उपस्थित त्यांचा इम्पॅक्ट दोन्ही सिटांचे लीड जी आम्ही म्हणतात पण ती आणि थोडी वाढतली हा मला गॅरंटी आहे कारण ती मोदीची जी गॅरंटी मोठ्या प्रमाणात माझे मोदीजी देशभर प्रचार करीत असा सो दॅट गोयात बी ते येऊन गेल्या उपरात जो इम्पॅक्टीत दिसता तोच इम्पॅक्ट पळोवपा खातीर आम्ही सगळे जण म्हणजे विशेष करून भार्मागाव तालुक्याने सभा जाता ज्या उपरातल्या आमदारांनी आमच्या सगळ्या जबाबदारी घेतली इन्क्लुडींग मावीन बाबू आणि खूप मोठ्या प्रमाणात लोकांना मोबलाईज करतो मोदीजी सेटरडे येता सगळ्यां खबर असा सत्तावीस तारखे जाता तितली व्हडली संख्या लोकांची म्हणजे मोदी पळोवपाक लोक सारखे आमकां ते मॅक्सिमम लोक मुर्मगांव तालुक्याचे जाय आनी आणि तांकां आवाहन करता की मॅक्सिमम नंबर तुम्ही भायर सरपचे आता आम्ही अपेक्षित हे तालुक्यासून मिनिमम ट्वेंटी फायव थावजंड लोक आसतले हे चारूय कॉन्स्टिट्युंसीचे आणि कालूच आम्ही घेऊन बसलेले आंकडो काढपा प्रॅक्टिकली कसे लोक येतले ते सो ट्वेंटी फाय थाऊसंड नक्की येतले वी एक्सपेक्ट मोर देन फिफ्टी थाउजंड पीपल बी ती साठ शकता आणि दक्षिण गोयचेच येतलेच साऊथ गोवासून येतलेच पण नॉर्थ गोवासून लोक येतले ही मिटींग जाऊन असा फॉर ऑल ऑफ गोवा नॉट ओनली फॉर साऊथ गोवा yeah. पण आमचे हा समजता आम भाग्य म्हणून की मोदीजी सारखे नेता आणि आमचे मन प्रधानमंत्री आमचे हिंगा सांकवाड गावात येतात या सांगवाडे आणि डबोलीम आणि भोट्टाली कॉन्स्टिट्युंसी जेव्हा जोडलोली असा म्हणजे अर्धे अर्धे बाग आम्हाला पडतात तेनाव आमक एक बरे गोष्ट जाऊन आणि इट इज टू बी युटिलायज टू द मेक्सिमम किया तुम्ही जाणात आखे देशात वारो चलता मोदीच चलता आणि हे सगले सगळेकडे झाले वयल्यान आणि बरे झाले